आज बुधवार दिनांक दहा जुलै, वारीचा तेरावा दिवस आणि आज सकाळीच पालखी निमगाव केतकी या ठिकाणावरून निघाली आहे आणि पालखी आज दुपारी इंदापूरमध्ये पोहोचणार आणि पोहोचल्यानंतर लगेच तिथे दुसरं गोल रिंगण होणार आहे आणि पालखी येथेच मुक्काम करणार आहे. तर यापूर्वी जे पहिलं रिंगण झालं होतं ते आठ जुलैला बेलवंडी या ठिकाणी झालं होतं.
किती वर्ष आहे आजींचं? आजींचं किती वर्ष आहे?
तुकाराम महाराजांच्या पालखीसोबत पहिलं वर्ष, एकदा माऊलीसोबत दोन्ही कडून वारी झाली.
हा, दोन्ही वार केले ना. किती वय आहे आता?
चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी वय.
नाही नाही म्हणजे जर हालत बिलत नसाल जास्त तर एका पोझिशन.
आमचा हा दुसरा वर्ष आहे.
दुसरं वर्ष आहे का?
हा,
आणि कुठलं समिती, काय संस्था?
आम्ही लोकमान्य होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज चिंचवडचे आहेत. आम्ही इंटर्नशिपचे स्टुडंट आहेत आणि ही आम्हाला कॉलेज थ्रू संधी भेटलेली आहे आणि आम्हाला माऊलींची सेवा करायला आवड आहे, त्यामुळे आम्ही या संधीला लाभ घेण्यासाठी आलो आहे.
हो मॅडम, आम्हाला वारकऱ्यांची सेवा करण्यात खूप समाधान भेटत आहे आणि खूप छान एक्सपिरियन्स आहे.
बोला.
भरपूर नवीन नवीन पेशंट बघायला भेटतात आणि अतिशय छान आहे. आमचं दुसरं वर्ष आहे, माझं तरी दुसरं वर्ष आहे आणि बघू आमच्याकडून जेवढं होईल तेवढं आम्ही करायचा प्रयत्न करू. Thank you.
हालचाल जास्त होते, त्याच्यामुळे तो त्रास जास्त जशाच तसं राहतो.
बर. हा, हो.
मागे सरक टाका थोडं.
त्याच्याबद्दल आम्हाला समाधान वाटतं. लोकांची सेवा करतात, ज्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने सेवा करतात, कोणाला चिडचिड करीत नाहीत, काही नाही असं आहे.
तीरी त्याने घडा फोडिला, यमुनेच्या तीरी त्याने घडा फोडिला, रुसलाबाई काटा कानान काढिला, रुसलाबाई काटा कानान काढिला.
आम्ही पुणे बोंबील मार्केट वामन दत्त मंदिर, अष्टविनायक वामन दत्त मंदिर वारकरी सेवा संघ, अष्टविनायक मित्रमंडळ, नेहरू चौक बोंबील मार्केट, शुक्रवार पेठ. हे आम्ही वीस वर्ष आले सेवा करतोय इथे.
किती वर्ष सेवा करताय?
हा,
बरं, वारकऱ्यांची सेवा करून तुम्हाला म्हणजे काय काय फील होतं, काय आनंद भेटतो?
वारकरी सेवा, वारकऱ्याची आम्हाला सेवा करून वर्षभर आनंद मिळतो दादा.
हा.
मावशी कसं वाटतंय?
मस्त वाटतंय, आराम वाटतंय.
सकाळपासून किती किलोमीटर चाललंय?
आता काय मला सांगता येणार नाही, पण बरंच लांबून आलो आम्ही.
मग थोडं पाय चेपल्यामुळं बरं वाटत असेल ना?
हा हा, उत्तम छान वाटतंय, छान वाटतंय.
हा, देव उठून आलाय हा?
देवगाववरून आलो आम्ही.
यांना तुमचे आशीर्वाद आहे सगळ्यांना.
बस आमचा आशीर्वाद लागेल त्यांना. एवढी सेवा करणं काही तोंडाचा खेळ नाही.
हो, हा, असं नाही म्हणता डॉक्टर कामाचे नाही, डॉक्टर पण कामाचे आहे.
नाही नाही
डॉक्टरांची सेवा वेगळी आहे, ह्यांची ह्यांची सेवा वेगळी आहे.
त्यांचा पुण्याचा मार्ग आहे हो.
पुण्याच आहे, पुण्याच आहे, पुण्याच आहे.
मग.
मला हा द्यायचा धडक नाही तर.
तर सज्जनाने सांगा तत्पर
आमची एकजूट ही तुम्हाला पाहायला मिळेल. सर्व टाळकऱ्यांनी आतमध्ये या. प्रत्येक दिंडी त्यांचा नामोल्लेख आपण करू शकत नाहीये. ते सर्व दिंड्या आम्हाला एक समान आहेत. सर्व जगत वंदनीय जगत.